सत्य, निर्भीड आणि धारूरची ओळख. आपण पाहत आहात धारूर समाचार मंच. आपल्या गावाची, आपल्या लोकांची खरी कहाणी. थेट, स्पष्ट, बिनधास्त. धारूर येथील मिलिया प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा हक्क धोक्यात आला आहे. शिक्षक वेळेवर न येणे, वर्गात अध्यापन न होणे आणि शाळा व्यवस्थापनाची दुर्लक्ष करणारी भूमिका यामुळे पालकांचा संताप आता उफाळून आला आहे. पालकांनी वारंवार जिल्हा परिषद प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभाग, बीड येथे तक्रार केल्या, परंतु उपाय तर दूरच, आश्वासनेही हवेतच ठरली. शेवटी आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी पालकांनी गट शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. संपूर्ण दिवसानंतर या उपोषणाने प्रशासनाला हलवून ठेवले. गटशिक्षण अधिकारी गिरी साहेब स्वतः मध्यस्थीला आले आणि अठरा ऑगस्टपर्यंत स्थगितीचा प्रस्ताव मांडला. संस्थेने दिलेल्या आश्वासनानुसार सर्व मागण्या या मुदती या मुदतीत पूर्ण करण्याची तयारी दर्शवली आहे, पण पालक ठाम आहेत. जर अठरा ऑगस्टपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर लढा आता तालुक्यापुरताच राहणार नाही, तर जिल्हा स्तरावर तीव्र आंदोलन होईल, असा इशारा पालकांनी दिला आहे. विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी सुरू असलेली ही लढाई केवळ एका शाळेची नाही, तर संपूर्ण शिक्षण विभाग शिक्षण व्यवस्थेला जाग आणणारी आहे. धारूर समाचार मंच, सत्य, निर्भीड आणि धारूरची खरी ओळख. बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.